तरी पण देखील स्थानिक वातावरण तयार होऊन तयार होऊन काही ठिकाणी पाऊस पडू शकतो म्हणून हे सर्वप्रथम लक्षात घ्यायचं पण आता तुम्हाला एक सांगू इच्छितो आता हे झालं तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसला थोडं पाऊस थोडं विसरं ते घेईल म्हणजे थोडाफारच कमी होणार आहे पण नंतर राज्यात पाऊस काय पडणार आहे तर राज्यात संपूर्ण चक्रीवादळ तयार होतं ते चक्रीवादळाचं रूपांतर झाल्याच्यानंतर ते चक्रीवादळ काय होतं मद्रास चेन्नई चेन्नईन काय होतं हैदराबाद हैदराबादतून धर्माबाद धर्भामधून मराठवाडा मराठवाडा इकडं उत्तर महाराष्ट्राकडं दरवर्षीचाच असं ठरलेलं आहे भविष्यात देखील काय करायचं पाऊस जरी नाही पडला तर आपण म्हणायचं वीस सप्टेंबरला पाऊस वीस सप्टेंबरला एक चक्रीवादळ होणार आहे आणि सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे हे जी तारीख तुम्ही कायमची लिहून घ्या म्हणजे दरवर्षी सव्वीस सत्तावीस म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येतो म्हणून हे लक्षायचं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आता राज्यामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार कुठं मुसळधार कुठं रिमझिम कुठं अतिवृष्टी होईल कुठं धगपुटी सदस्य पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा मग सांगायचं झालं सा तर सप्टेंबरमध्ये सत्त, सत्ता म्हणजे सत्तावीस तारखेला तो पाऊस काय होणार आहे म्हणजे पूर्वेकून येणार आहे म्हणजे पूर्वेकुणी येत असल्यामुळं अग्नि दिशाकून येत असल्यामुळं जास्त पाऊस नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा चंद्रपूर जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा वाशिम जिल्हा जालना जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा संभाजीनगर अहिल्यानगर सोलापूर त्याच्यानंतर पुणे कुडाळ सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे इगतपुरी मुंबई ह्या पट्ट्यांना असा जाण्याचा जाईल त्याच्यामुळे ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणजे सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस राज्य परत एकदा मोठा पाऊस येणार आहे म्हणून शेत जे धरण क्षेत्रातील जे नदीकाठचे शेतकरी त्यांनी काय करायचं म्हणजे सत्तावीस ते तीसच्या दरम्यान तुम्ही तुमचे जनावरं असेल तुमची पाईपलाईन असेल तुम्ही काय करायचं तयारी ठेवायची हलक पाईपलाईन असेल तर काढून बाजूला आणून ठेवायची जनावरे त्या आठ दिवस म्हणजे तीस तारखेपर्यंत नदीच्या बाजूला बांधू नका असं केल्याच्यानंतर तुमची जीवितहानी होणार नाही पण राज्यात सांगायचं झालं तर तो पाऊस या जिल्ह्यातच नाही तस म्हणजे राज्यातमध्ये सगळी पूर्व विदर्भ सहापाच अकरा जिल्हे त्याच्यामध्ये जिल्हे आहेत आपण काय करू जिल्हावाईज सांगतो तर काय करू सुरुवातीला आपण काय करू आ, नांदेड जिल्ह्याकडून घेऊ सुरुवातीला नांदेड नांदेड यवतमाळ जिल्ह्याकडे पाऊस सुरू होणार आहे नांदेड यवतमाळ जिल्ह्याकडे बी देखील काही भागामध्ये असा जोरदार पाऊस होईल ते म्हणजे शेवटच्या आठवड्याचा काही ठिकाणी अतिवृष्टी होईल नांदेड जिल्ह्यात बी तसंच होईल यवतमाळ जिल्ह्यात देखील तसं होईल चंद्रपूर देखील तसंच होणार आहे चंद्रपूर देखील जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अति मुसळधार होईल कुठं मुसळधार होईल कुठं रिमझिम होईल नागपूर जिल्ह्यात बी तसंच होईल काही जिल्ह्यात अतिवृष्टी होईल कुठं मुसळधार कुठं रिमझिम त्याच्यानंतर अमरावती जिल्हा वर्धा जिल्हा आणि भंडारा जिल्हा या तिन्ही जिल्ह्यात बी काही भागात जास्त काय कुठं रिमझिम कुठं अतिमुसळधार कुठं ढक सदस्य त्याच्यानंतर त्याच्या त्याच्यानंतर काय होईल की अमरावतीनंतर अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा ह्या तीन जिल्ह्यामध्ये देखील म्हणजे सत्तावीस ते तीसच्या दरम्यान म्हणजे त्या तीन दिवसामध्ये की काही ठिकाणी मुसळधार कुठं अतिमुसळधार पाऊस होईल त्याच्यानंतर जळगाव जिल्हा जालना जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा ह्या ह्या पट्ट्यामध्ये देखील सत्तावीस ते तीस दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार होईल कुठं मुसळधार होईल आणि कुठं रिमझिम होईल